महाराष्ट्राचे आणि पुणे जिल्ह्याचे जे SP आहेत, पुणे जिल्ह्याचे SP आणि या दौंडमधली सगळी पोलीस यंत्रणा यांचं मी मनापासून आभार मानते आणि खरंच मनापासून कौतुक करते की पोलीस यंत्रणेने कंप्लेंट आल्या आल्या लगेच ॲक्शन घेतलेली आहे. कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी अतिशय पटकन पोलीस यंत्रणा, पुणे जिल्ह्यातली SP आणि त्यांची टीम, त्यांनी ॲक्शन घेतली, आले, अटक झाली, पॉस्कोची केस लागलेली आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे पोलीस आणि मळदमधले, दौंडमधले सगळे नागरिक हे एकत्र मिळून अशा घटना पुन्हा कधीही होणार नाही याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी एकत्रपणे सहकार्य करायची भूमिका जी मळद आणि पोलिसांनी घेतली ही खरंच एक कौतुकाची आपल्यासाठी गोष्ट आहे. मी नागरिकांचे, त्या पालकांनी ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेंट केली, कारण का या एका पालकांनी कंप्लेंट केल्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त हा नराधामांनी केलं असतं, त्यांना वाचवण्याचं काम हिनी केलंय आणि अशा नराधामाला तातडीने खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे. आता त्यांनी नक्की काय काय कृती केली आहे ह्या हळूहळू गोष्टी बाहेर येत आहेत आणि अशा कृतीला फाशीशिवाय माफी नाही.